पूर्वी इथं सिंगल फेज मोटर होती, दीड पंचवीस मोटर होती. साधारणपणे आठ साडेआठ ॲम्पियरनं त्याचा करंट होता आणि लाईट बिल बऱ्यापैकी येत होतं. ती मोटर खराब झाल्यानंतर इथं डायरेक्ट थ्री फेजची मोटर टाकली दीड पंचवीस. त्याच्यामुळं आता याचं ॲम्पियर जर बघितलं आपण तर पाच पॉईंट दोन ॲम्पियर साधारणपणे येत आहे. चारशे पंधरा थ्री फेज व्होल्टेज असल्यामुळे चारशे पंधरा व्होल्टेज दाखवत आहे आणि करंट पाच पॉईंट दोन आहे. Near about forty percent current कमी झाला, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस टक्के लाईट बिल याचा आरामात कमी येईल. आता हे फुल ॲटोमॅटिक पॅनल आहे, याच्यामध्ये टायमर पण आहे आणि त्याच्याबरोबरच ह्याला हा वॉटर लेवल कंट्रोलर कनेक्ट केला आहे, जेणेकरून टँक भरली की मोटर बंद होईल. टँकमधलं पाणी पन्नास टक्के कमी झालं की चालू होईल. समजा टँक भरत असताना बोरमधलं जरी पाणी संपलं तरी हा ड्रायरन म्हणून बोर बंद होईल आणि एक तासानंतर आपोआप चालू होईल. तसं टायमिंग या पॅनेलमध्ये लावता येते. प्लस मोटर ऑन आणि मोटर ऑफ असं टायमिंग पण या पॅनेलमध्ये लावता येते. अशा पद्धतीने याचं ॲटोमेशनचं काम पूर्ण झालं आहे. पूर्वी इथं आपण एक पूर्वी संचय म्हणून ओपन वेलला एक पॅनल बसवलेला आहे, काम झाले.